निसर्गाची जादू आणि निसर्गाची किमया आपणाला बघायला मिळते. आपणाला निसर्गानं हिरवा शालू परिधान केल्याचा आपणाला भास होत आहे. निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसलेल्या माळशेजच्या घाटामधले आपण दृश्य बघतोय. पावसाची दमदार हजेरी संपूर्ण या परिसरामध्ये असल्यामुळं आपण भात लागणीला सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकरी आहे तो आपल्या शेतामध्ये भात लागणीसाठी अनेक लोक काम करतायत, पण मात्र निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आणि निसर्गाच्या संपूर्णाचा एक वेगळा अलंकार या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आज या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर आमचे इथवर पोटाची खळगी भरण्यासाठी जो शेतकरी बांधव आहे तो आपल्या शेतामध्ये आपण बघू शकतो, काळ्या मातीला हिरवा शालू परिधान करणारा शेतकरी सुद्धा आपणाला भाताची लागण या ठिकाणी आपणाला केली जाते. आणि म्हणून शेतकरी आपणाला तिथून आपण दूरवर जर पाहिलं तर आपणाला शेतकरी सुद्धा आपणाला या ठिकाणी हातवारे करतायत आपण बघू शकतो. खरं आपल्या शेतामध्ये वर्षभर आपणाला पुरेल असं अन्न कमवणारी ही माणसं, पण मात्र शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र आपणाला बघायला मिळतात. खरं इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी शेतकरी बळीराजा अहोरात्र काम करतोय, मात्र शेतकऱ्याला शेतीचा भाव मिळत नाही. आणि म्हणून आज निसर्गानं मात्र त्यांची किमया केलेली आहे आणि निसर्गावर ही शेती अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही. श्याम भोर शेतकरी माझ्याशी जोडलेले आहेत. श्यामभाऊ, काय वाटतं, आपण नाशिकवरून आलात, आज माळशेजच्या घाटाकडे आपण येत आहे, ही भात लागण सुरू आहे आणि काय वाटतं, महाराष्ट्रावर दमदार पावसानं हजेरी लावलेली आहे.
खरं तर तुमचे खूप सारे धन्यवाद. आज तुम्ही आज शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी आज इथं तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे शतशः आभार. आज आपण बघत आहोत, जुलै गेला, आज रोजी जून चालला गेला. अनेक दिवसापासून पावसाने शेतकऱ्यांसाठी वेठीस धरलेला पाऊस आज कुठंतरी त्यांनी पुनरागमन केलेलं आहे. आणि हे पुनरागमन जे झालेलं आहे तेच खरं तर सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक नवसंजीवनी झालेली आहे. तसेच अनेक पर्यटक आज या ठिकाणी तुम्ही बघत आहात, 2-3 दिवसापासून पाऊस सुरू झाल्यामुळं इथं बहुतेक पर्यटक इथं सुद्धा दिसत आहात. आणि आज रोजी ज्या शेतकऱ्यांसाठी जो पाऊस आलेला आहे हा खरोखर नवसंजीवनी जो झाला आहे, तुम्ही बघू शकता. इथं आमचे सर्व शेतकरी बांधव आहेत. इथं अनेक रोजी आज शेतकऱ्यांची जी काही भात लागवड असेल, अनेक प्रकारचे पिकं असतील, त्यांनी आज उभं जे आतुरतेने वाट बघत होती या मेघराजाची, तो आज मेघराजा कुठंतरी आज शेतकऱ्यांच्या बाजूने बोललेला असा दिसतोय. खरं तर तुमचे पण धन्यवाद जे तुम्ही आज आमची व्यथा जाणून
श्यामभाऊ, काय वाटतं, पण शेतकऱ्यांच्या बांधावर आपण आलो तरी मात्र शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र दिसत नाही, कारण शेतकऱ्याला जो भाव आहे तो बाजारभाव मिळत नाही.
शेतकऱ्यांचा बाजारभाव जे आज त्यांनी हातातोंडाशी आलेलं पीक जे त्याला येण्याच्या अगोदर जेव्हा निसर्ग घेऊन जातो किंवा जे आपण जमिनीत पेरतो तो हातामध्ये येण्याच्या आधी निसर्ग घेऊन जातो, तो शेतकऱ्याचं जे जीवन आहे आज रोजी सगळं वरती निसर्गावर अवलंबून आहे. खरं तर शेतकऱ्याला जाणून घेण्याची तुम्हा आम्हाला सगळ्यांना गरज आहे, ती गरज आज प्रत्येकाने जाणली पाहिजे. आणि त्या बाजूनी जर छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला तर आज तुम्ही हे पूल बघाल, हे बघा, तुम्ही इकडं जर बघाल तर सगळं हे पाणी जे चाललेलं आहे हे शेतातून ज्या बाजूनी जायला पाहिजे, जे येणाऱ्या जाणाऱ्यांना जो त्रास झाला पाहिजे, जे शेती संप्रदायातील लोक असेल त्यांना ज्या पाण्याचा त्रास झाला पाहिजे. खरं तर गव्हर्नमेंटनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे खरोखर त्याचं स्वागत आहे, परंतु त्याचबरोबर आज रोजी आपण जे शेतकऱ्यांच्या व्यथा असतील, ज्या शून्यातून निर्माण करणारा विश्व असेल, जो शेतकरी बळीराजा जो सगळ्यांना आज अन्नदाता आहे, त्याच्या ज्या व्यथा समजून या सगळ्या गोष्टींचा विचार जनतेने केला पाहिजे लाडक्या बहिणीपेक्षा, हे आम्हाला वाटतं.
आणि म्हणून या देशांचा पोशिंदा आहे तो शेतकरी बळीराजा आहे आणि म्हणून काळ्या मातीला हिरवा शालू परिधान करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनातले भाव आपण जाणत होतो. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, माळशेज घाट.